तेरे नामची शूटिंग होती.
तेरे नामची शूटिंग झालेली इथे आणि सलमान खान तिथे बसलेला.
जय आगरी जय कोली. HARSH KENI VLOGमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जाणार आहे कुठेतरी, तर तुम्हाला दाखवणार आहे ना जीजू. तर चला आता आपण जाऊ बाहेर. गाईज गणपती मंदिरच्या इथे आलेलो आहे. इथं बघू शकता रे टिटवाल्याचं गणपती मंदिर. हार घेण्यासाठी आलेलो आहे आणि गणपती मंदिरमध्ये जाऊन दर्शन पण घेतलं आम्ही. आणि आता आम्ही चाललो दुसऱ्या मंदिरामध्ये. तुम्हाला मंदिर दाखवतो, युनिकचा मंदिर आहे. इथं बघा आपण हार घेतलेला आहे मोठा, जो असा घेतलेला आपण अशा टाईपमध्ये. चला दोन हार घेतलेले आपण इथं बघा. आणि आपला टिटवाला गणपती मंदिर बघा, नेहमीच कुठल्या पण टायमाला या सुंदरच वाटणार आहे. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू इव्हनिंगचा आहे, संध्याकाळचा टायमिंग आहे बघा व्ह्यू. आणि कबूतर बघा कसे येतात ते खायला. अशी टिटवाला मंदिरची खासियत आहे. तर काय आता आम्ही चाललो बिर्ला मंदिरला. शहाडचा Birla mandir आहे ना मम्मी?
हम्म.
तिथेच मम्मी लहानाची मोठी झालेली आहे,
हा, तिथेच चाललंय, तिकडेच चाललंय आता.
तिथेच चाललोय ना. तर चला आपण जाऊ आता. हे शहाडला आलेलो आहे आम्ही आणि अशी वरती चढण आहे, आपल्याला असं चढून जायला लागतं ना मम्मी.
हम्म. तिथे पायऱ्यात वरती आणि ते विश्राम भवन आहे.
विश्राम भाऊ
हम्म.
हो ना. तर गायज आता आम्ही इथे आलेलो आहे, एवढे चढलेलो आम्ही आणि तिथून आम्ही आलेलो आहे. तिथून थोडं लांबून दिसतं तुम्हाला, तिथून चढून इथे आलेलो आहे ना आम्ही.
हम्म. आता अजून थोडं वरती राहिलंय.
हा गायज बघा फायनली एवढा वरती आलेलो आहे. इथून तुम्हाला व्ह्यू पण दिसतोय सगळा. आणि अशा जिन्यात आणि मंदिर बघा, मी पण बऱ्याच दिवसाच्या नंतर आलेलो आहे इथे. आम्ही गणपतीच्या टायमाला यायचो शाळेला. मंदिर बघा कसं मस्त आहे, तुम्हाला जरा पुढून दाखवतो मी. असं असं मंदिर आहे, किती भारी आहे बघा.
बघा गाईज, मंदिरला आलेलो आहे आणि मंदिर बघा किती भारी आहे. दर्शन घ्या दर्शन. मम्मीच्या स्वप्नामध्ये Vithal rukhmani आलती म्हणून मम्मी आलेली आहे इथे.
तुम्हाला फोन तो रुक्माईला घालायचा ना. अरे हार ते तुम्ही बघू शकता, हे सगळं दगडावरती कोरीव काम केलेलं आहे, सगळं दगडाचंच आहे. इथे वरती बघा, इथे गणपती काढलेला आहे, सगळं दगडावरतीच आहे, दगड आहे आणि दगडावरती कोरीव काम केलेलं आहे.
इथे सगळ्या संतांची नावं पण दिलेली आहेत. संत तुकाराम, सम्राट अशोक.
आज मी तुम्हाला मंदिराची खासियत दाखवतो. सगळं कोरीव काम आहे. आणि इथे बघा एक दोन तीन चार पाच, पाच दरवाजे इथे आहेत एंट्रन्सला. बघा पाच दरवाजे एंट्रन्सला इथे आहेत. आणि इथे एक मोठा दरवाजा आहे. आणि आपल्या इथे Vithal आहे जो एकदम सुंदर आहे. आणि इकडे बघा अजून एक दरवाजा आहे. असे टोटल टोटल सात दरवाजे आहेत विठ्ठल रुक्माईच्या मंदिराचे. सात दरवाजे आहेत टोटल असे. आणि असे आपले Vithal rukhmani आहे. तेरे नामची शूटिंग त्याची.
तेरे नामची शूटिंग झालेली इथे. आणि सलमान खान तिथे बसलेला आणि ती हिरोईन तिथे बसलेली आणि तिने ते भुजियाचा जो डब्बा आणलेला तो, ती सगळी शूटिंग इथे झालेली.
हा हा मग तू
आणि जे मंदिरामध्ये दिवे बिवे लावलेले तिने ना, ते पण इथेच लावलेले.
हा इकडेच लावले ना.
हा
मग तुम्ही पण इथे शहाडलाच होते ना?
आणि हा मी इथे शाळेलाच राहायला होती.
हा, तुम्ही पण आलते ना मग?
मी आजी आजोबांकडे राहायला होती इथे.
हा,
माझं लहानपण इथेच गेलंय. कॉलेज बिलेज सगळं माझं इथेच झालेलं आहे. स्कूल कॉलेज सगळं इथेच झालेलं आहे.
मग शूट बघायला आलते ना तुम्ही?
हा शूट बघायला आम्ही आलेलो, पण एंट्री देत नव्हते आतमध्ये. <laughs> गावाला असून तरी एंट्री नव्हते देत.
हा,
हाच मंदिर हिरोईन ती अशी धुताना बिताना दाखवली आहे ना मंदिर, तो हाच मंदिर पूर्ण तिकडचा भाग आहे ना तो सगळं धुताना दाखवलाय.
कोरीव काम आहे बाहेरून पण. तर आता गाईज मंदिराचे मी बाहेरून दाखवतो, बाहेरून कसं दिसतं मंदिर ते इथं बघा.
पूर्ण कोरीव काम केलेलं आहे, पूर्ण दगडावरती कोरीव काम केलेलं आहे. सगळे एकी एकूण एक मूर्त्या बघा, सगळ्या रेखीव दिसतं ते पूर्ण. आणि त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे सगळं कोरीव कामच येतं पूर्ण.
हा, आणि सगळेजण इथं पिकनिक विकनिक बनवायला पण येतात का?
हम्म
इथे बघा.
इथे सगळे हिरो हिरोईन लोक येऊन गेलेत. अमिताभ बच्चन पासून सगळेजण आलेले. अमिताभ बच्चन पण इथे येऊन गेलेले आहे, सलमान खान पण येऊन गेलेले आहे आणि अजून कोण कोण भरपूर जण आलेले आहेत.
हा,
हा हा मागचा भाग आहे.
तर गाईज बघा, त्या साईडला आपण उभे होतो, तिथं माणसं बसले आहेत तिथे. आणि इथे बघा सगळा ग्रीन ग्रास लावलेले आहे तिथे आणि फुल शांतता वाटते इथे. तुम्ही पण नक्की या मंदिरामध्ये. आणि मंदिराच्या बाहेर इथे अशा ग्राउंडवरती बसतात पण सगळ्यांना. आणि मंदिरला असं बघितल्याच्या नंतर शांतता वाटते. इकडच्या एरियामध्ये आल्याच्या नंतर ना माणूस प्रसन्न होतो डायरेक्ट.
इथे ममता कुलकर्णी, माधुरी दीक्षित सगळ्या हिरोईनी पण येऊन गेल्यात.
एवढे सगळे आलेत
हा.
आणि सगळं मजबूत काम आहे ना मम्मी?
हम्म मजबूत काम आहे.
मजबूत काम आहे ना? याचा अजून काहीच नाही पडला ना, जसं आहे तसंच आहे ना?
काहीच नाही, जसं आहे तसंच आहे पहिल्यापासून. म्हणजे मी लहान होती तेव्हापासूनच आहे ते, अजून तसंच्या तसंच आहे मंदिर. आणि हे गार्डन बिर्डन पूर्ण असं ग्रीन, मस्त वाटतं एकदम.
झाडं पण लावलेत.
हम्म झाडं पण आहेत.
हे मार्बलचं आहे ना का दगडाचं आहे?
दगडाचं.
दगडाचं आहे.
हम्म मार्बलच्या आतमध्ये आहे सगळं ते.
तर मित्रांनो, बाहेरून मंदिर बघा कसा वाटतोय, एक नंबर वाटतोय. असं वाटतं अयोध्याला आलेलो आहे आपण. आणि हा मंदिर ना बिर्लाचा मंदिर, हा यो शहाडला आहे. आणि तुम्हाला समज जर पाया पडायला यायचं असेल तर शहाडला या. तर बघा अयोध्या सगळं वाटतंय, जसं आपलं श्रीरामाचं मंदिर बांधलेलं आहे तसंच आपला इथे Vithal रुक्माईचं मंदिर बांधलेलं आहे शहाडला. आणि लय आधीपासूनचं मंदिर आहे, नक्कीच पाया पडायला या इथे.
इथे मंदिर आहे आणि मंदिराच्याच बाजूला इकडनं एक गेट आहे. त्या गेट मधनं सगळे सेलिब्रिटी हिरो लोक बोला, सेलिब्रिटी कोण असतील ना, ते direct four wheeler four wheeler घेऊन इथून येतात.
इकडून येतात का?
हा, डायरेक्ट त्यांना पायरी बिरी काही चढायची नाही, डायरेक्ट इथपर्यंत फोर व्हीलर येते आणि तिकडनं उतरून डायरेक्ट येतात.
म्हणजे हिरो लोक सगळे म्हणजे व्ही I P entry इथून आहे
हा, व्ही I P entry.
आणि जे पब्लिक येतात ते जिन्याने येतात.
ते जिन्यावर नाही.
हा. एकदम अयोध्याचं काय ना?
हम्म, एकदम सगळंच कोरीव काम बघ ना कसं आहे.
हा.
हे बाहेरचा सगळा व्ह्यू आहे इकडचा.